अमरावतीत वाळू माफियांवर गुन्हे शाखेची धडक कारवाई…३ ट्रकसह तब्बल 1 कोटी 46 लाखांचा मुद्देमाल जप्त, 6 आरोपींवर गुन्हा दाखल. अमरावती शहरात बेकायदेशीर वाळू तस्करीचे जाळे दिवसेंदिवस वाढत असताना अखेर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. बडनेरा जुन्या बायपासमार्गे रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या वाळू माफियांना पोलिसांनी चांगलीच चरपाक दिली आहे. काल 16 ऑगस्ट रोजी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकून तब्बल 1,46,67,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अवैध वाळू वाहतुकीविरोधात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कडक आदेश दिल्यानंतर गुन्हे शाखेचे पथक सतत गस्त घालत होते. त्या दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे 3 वेगवेगळ्या ट्रक वाळू घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले. पथकाने तातडीने कारवाई करत तीनही ट्रक ताब्यात घेतले. ट्रक क्रमांक MH 27 DT 8683, अंदाजे किंमत 48 लाख रुपये. रेती 58,833 किलो, किंमत 88,200. एकूण मुद्देमाल 48,88,200 रुपये. आरोपी चालक शेख शहजाद शेख मोहम्मद, वय 38, राहणार खामुंजा, अमरावती. मालक वैभव रामदास बिजवे, राहणार वलगाव, अमरावती, फरार. ट्रक क्रमांक MH 27 BX 7166, अंदाजे किंमत 48 लाख. रेती 58,470 किलो, किंमत अंदाजे 87,00,600 रुपये असा एकूण मुद्देमाल 48,87,600 रुपये. आरोपी चालक शेख वकील शेख हबीब, वय 38 वर्षे, राहणार सावंगी मग्रापूर, अमरावती. मालक मुदस्सीर अहमद निसार अहमद मंसुरी, राहणार छायानगर, अमरावती, फरार. ट्रक क्रमांक MH 28 BB 6066, किंमत अंदाजे 48 लाख रुपये. रेती 61,109 किलो, किंमत 91,650 रुपये. एकूण मुद्देमाल 48,91,650 रुपये. आरोपी चालक गजेंद्र धनाजी इवनाते, वय 28, राहणार मोर्शी, अमरावती. मालक अजय श्याम ढवळे, वय 30, राहणार मंगलधाम कॉलनी, अमरावती, फरार. एकूण जप्ती. गुन्हे शाखेच्या या कारवाईत 3 ट्रक आणि तब्बल 1,78,412 किलो वाळू असा एकूण 1,46,67,450 रुपयांचा मुद्देमाल पंचनामा करून जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणी नांदगाव पेठ पोलीस ठाण्यात 6 आरोपीवर कलम 303(2), 221 भारतीय न्यायसंहिता, कलम 48(8)(2) महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अन्वये 3 स्वतंत्र गुन्हे दाखल केला आहे.
अमरावती शहरात वाळू तस्करीचा मोठा गड निर्माण झाला असून आतापर्यंत अनेक वेळा तक्रारी झाल्या तरी कारवाई अभावी माफियांना चांगलीच गती मिळाली होती. मात्र या धडक कारवाईनंतर शहरातील वाळू माफियामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलिसांची ही मोहीम पुढेही सुरू राहणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.